कसल्या हिमती कसल्या आपल्या गावातलं हे भरदिवसा हे वडाचं झाड आहे मोठं, जुन्या गावात जाताना लागतंय असं कोणी बघू शकतो तुम्ही. असा प्रकार हा घडला इतका भयंकर, तरी कोणी या रस्त्याने हे झाड म्हणजे या वाड्यामध्ये कोणी थांबवण्याचा प्रयत्न करू नका बरं का. दीपक तू पण सांग आता, सागर तू पण बोल, कारण की या गोष्टी कोणाला माहीत नाही आहे. आपलं वेरूळ, घृष्णेश्वर मंदिर, गल्ले बोरगाव, हातनूर, जैतापूर, कन्नड या ठिकाणी अशा कोणत्या ठिकाणी बरं का अशी भट्टी बरं का भरपूर ठिकाणी जुन्या माहिती लोकांना माहिती नाही बरं का, पण अशा ठिकाणी आहे. आता आपलं जुनं गाव आहे, आपलं जुनं गावात पण अशा गोष्टी आहे, पण काही जणांना माहिती नाही. ते माहिती आणण्यासाठी आपण दीपक केवट, सागर भिंगारे, विशाल जेठे यांच्यातर्फे तुम्हाला माहिती होऊन जाईल थोड्या दिवसानंतर पण. तरी पण तुम्ही ह्या व्हिडिओचा जास्तीत जास्त शेअर करा.